श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स, तुम्ही या आधीच्या पोटली बॅगच्या व्हिडिओला खूप भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज आपण असाच एक व्हिडिओ बघणार आहोत. तर ही बॅग बनवणार आहोत आपण माझ्या एका कुर्तीपासनं. ती कुर्ती थोडी जळाली होती म्हणून मी तेवढा भाग कट करून ही पोटली बॅग बनवते आहे. पोटली बॅग बनवताना आपण तिला नेहमी अस्तर लावतो, पण ड्रेसला किंवा कुर्तीला अस्तर असल्यामुळे मी याला अस्तर लावलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता मी हा कुर्तीचा कापड कुठेही मेजरमेंट करून घेतलेली नाही आहे. जेवढा कुर्तीचा घेरा होता ते सर्व मी घेतलेला आहे. हा रेक्टँगल शेपमध्ये होता, त्यामुळे मी याच्या दोन्ही बाजूंना म्हणजे अप्पर आणि लोअर बाजूला प्लेट्स टाकून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्या प्लेट्स घेतल्यानंतर साईडला जो भाग असतो त्याच्यावरती मी एक एक शिलाई मारून घेतलेली आहे, त्यामुळे हा असा शेप झालेला आहे. जिथे मी चुन्नट मारलेल्या होत्या किंवा जिथे मी प्लेट्स घेतलेल्या होत्या त्याला मी फोल्ड करून घेतलेलं आहे की त्यात आपण नाडी टाकू शकतो. नाडीसाठी यूज अँड थ्रो बॅगची लेस मी नाडी म्हणून यूज केलेली आहे किंवा तुम्ही शूज लेससुद्धा यूज करू शकता. त्यात नाडीमध्ये टाकायला जे बीड्स यूज केलेले आहेत ते एका नेकलेसचे आहेत. कॉटनची नाडी किंवा त्याच मटेरियलची नाडी, त्यापेक्षा मला या लेसेस फार आवडतात कारण दिसायलाही छान दिसतात आणि ऑपरेटही लवकर होतात. त्यामुळे तुमच्याकडे जर अशा लेस असतील तर नक्की यूज करा. त्यानंतर आपण हँडलसाठी बघूया. हँडलसाठी माझ्याकडे हा जुना नेकलेस होता, यामधले जे बीड्स आहेत किंवा रिंग्स आहेत या सर्व मी हँडलसाठी यूज केलेल्या आहे. बॅगच्या दोन्ही कॉर्नरला डेकोरेट करण्यासाठी नेकलेसमधले जे रिंग्स आहेत, ज्या बीड्स आहेत त्या तुम्ही त्याला वापरू शकता. तुम्ही बघू शकता बॅग किती सुंदर दिसते. त्यानंतर बॅगला जर तुम्हाला स्लिंग बॅग किंवा बॅग म्हणून यूज करायचं असेल तर दोन्ही कॉर्नरनी तुम्ही मोठा एक बेल्ट लावू शकता. मला याला पोटली बॅग म्हणून किंवा छोटी पर्स म्हणून यूज करायचं आहे, त्यासाठी मला एक छोटा बेल्ट हवा आहे. छोटा बेल्ट करण्यासाठी मी लोकर घेतली आहे. लोकरचे तीन पार्ट करून घेतले आणि त्याची आपण वेणी गुंफतो तशी वेणी गुंफायची आहे आणि मध्ये मध्ये एक एक बीडसुद्धा टाकायचा आहे. अशा प्रकारे आपला हँडल तयार होईल. आणि हे आहे फायनल लुक. बॅग सुंदर दिसते आहे, स्पेसियससुद्धा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका.